हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा आहे सकाळचा व्ह्यू आणि नुकताच Sunrise झालेला आहे. सकाळचे 5:30 वाजताचा हा व्ह्यू आहे आणि ही आहे माझी कम्युनिटी. इथे रो हाऊसेस आहे आणि सेंटरमध्ये त्यांनी एक रोड बनवलेला आहे, जिथे एव्हरी डे आम्ही मॉर्निंग वॉक करत असतो. तर मी तुम्हाला दाखवते सनराईजचा व्ह्यू किती सुंदर असतो प्रत्येक दिवशी. प्रत्येक दिवशीचा Sunrise हा खास आणि खूप सुंदर असतो. तुम्ही इथे बघू शकता, डिफरंट डिफरंट शेड्स बघायला मिळतात आणि खूप शांत आणि खूप सुंदर असा हा व्ह्यू असतो. सकाळच्या वेळी आपण रोज मॉर्निंग वॉक करायला हवं, त्यामुळे आपला पूर्ण दिवस हा खूप फ्रेश फ्रेश आणि छान जातो. तर इथे मी मॉर्निंग वॉक करत आहे. रोज 10 ते 15 मिनटं मी इथे मॉर्निंग वॉक करत असते. मॉर्निंग वॉक हे खूप आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्पफुल आहे आणि एव्हरीडे आपण सकाळच्या दिवशी मॉर्निंग वॉक करायला हवं. इथेच मी एक छोटंसं माझं एक गार्डन आहे, जिथे खूप सुंदर सुंदर प्रकारचे शोचे ट्रीज आणि फ्लावर ट्रीज आहे आणि सकाळच्या वेळी त्याच्यावर दवबिंदू बसल्यामुळे ते खूप सुंदर दिसतात. तर इथे तुम्ही बघू शकता, छोटे छोटे दवबिंदू त्या झाडावर आहेत. तर हा छोटासा एक गार्डन मी बनवलेला आहे घराच्या साईडला. तर सकाळच्या वेळेस हे सगळं बघताना मन एकदम प्रसन्न होऊन जाते. तर इथे तुम्ही रेल्वे हुटरचा आवाज ऐकू ऐकू येत असेल. तर प्रत्येक दिवशी मला सकाळी इथून रेल्वेगाडीचा आवाज येतो, पण सध्या तरी मी रेल्वेगाडी इथे बघितली नाही, नाही रेल्वे ट्रॅक बघितला. माहीत नाही कुठून हा आवाज येतो आणि कुठे तो ट्रॅक बनवलेला आहे. तर एक छोटंसं मी इथे किचन गार्डनसुद्धा मेंटेन केलेलं आहे. या किचन गार्डनमध्ये टमाटर, कोथिंबीर, नंतर शिमला मिर्च, भेंडी, बीन्स, लौकी असे छोटे छोटे मिरचीचं झाड, असे छोटे छोटे झाड मी लावले आणि इथे बघू शकता छोट्या छोट्या छान अशा शिमला मिर्चसुद्धा लागलेल्या आहेत. तर असं एक छोट्याशा एरियामध्ये मी स्वतःचं एक किचन गार्डन इथे बनवलेलं आहे. ज्या वस्तू आपल्याला एव्हरीडे किचनमध्ये लागतात असे छोटे छोटे झाड मी इथे प्लांट केले आहे. कांद्याची पात, मिरचीचे झाड, टमाटर. तर असं हे छोटंसं माझं इथलं किचन गार्डन आहे आणि मी प्रत्येक दिवशी सकाळी त्याला व्हिजिट करायला जात असते. तर इथे छोट्या छोट्या भेंड्यासुद्धा लागलेले आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे त्यांचे हार्वेस्टिंग करायला.
बघू 1-2 वीकमध्ये त्याची हार्वेस्टिंग करू. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा बीन्स लागलेल्या आहे मोठ्या मोठ्या. तर इथे मी लौकीची वेल, दोडक्याची वेल आणि नंतर काकडीचे झाड लावलेले आहे आणि छोट्या छोट्या काकडीसुद्धा आलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकता की छोटी छोटी काकडी छान प्रकारे इथे ग्रो होत आहे. तर हा एक क्लाइंबर सेक्शन मी डिफरंट लावलेला आहे. लौकीच्या झाडाला सध्या फूल आलेले आहेत, पण लौकी लागल्या नाही. लवकरच लौकी पण लागेल आणि दोडके पण लागतील. तर असा हा माझा छोटासा किचन गार्डन आहे.
पण मी विचार केला की आज मी
आता इथे सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात इथे आंब्याचे झाड खूप आहे.
सगळं बनवते दाखवते तुम्हाला.
तर इथे कधीच आंबे विकत घ्यावे लागत नाही, कारण प्रत्येक झाड हे आंब्याने इतके लोडेड असतात की तुम्ही ते इझिली प्लक करू शकता.
हे आहे दोन्ही आंब्याचं हे मला छान वाटलं तर
तर आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे 5-6 मोठ्या कैरी तोडून आणल्या आहे झाडातून फ्रेश फ्रेश.
हे छान प्रकारे ड्राय झालं पाहिजे म्हणून ड्राय करत आहे. हे सगळं झाल्यानंतर आहे रेसिपी
त्याला छान प्रकारे वॉश केले आणि इथे मी ड्राय करायला ठेवलेलं आहे. तर आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी त्याला फर्स्ट मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये असं कट करून घेतलं आणि त्याच्यावरच्या कव्हर ते आहे ते मी काढून ठेवले, जेणेकरून ते आपल्या गळ्यात फसणार नाही जेव्हा आपण लोणचं खातो तेव्हा. तर आज मी तुम्हाला इथे instant mango pickle recipe share करत आहे. तर फर्स्ट थिंग आपल्याला जे करायचं आहे ते मँगोला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि नंतर इथे सॉल्ट आणि हळद लावून ते छान प्रकारे मिक्स करून त्याला 2-3 तासासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी तीच प्रोसिजर करत आहे. सॉल्ट आणि हळद छान प्रकारे मिक्स करून त्या पीसेसमध्ये मी त्याला 2-4 तास ठेवणार आहे. 2-4 तासानंतर काय होते, त्या मिठाचं पाणी त्यातून निघून जातो आणि ते छान प्रकारे हळद आणि मिठामध्ये ते पीसेस छान प्रकारे सोक्ड होऊन जातात. म्हणून ही फर्स्ट प्रोसिजर आहे जी आपल्याला नेहमी लोणचं बनवताना करावं लागते. तर इथे छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर मी त्या पीसेसला लिडनी कवर करून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी, हळद आणि मिठाचं पाणी निघून जाईल.
नेक्स्ट स्टेप आहे जी म्हणजे आपल्याला त्याच्यातलं हळद आणि मिठाचं पाणी स्ट्रेन करून घ्यायचं आहे. तर इथे मी स्ट्रेनरमध्ये सगळे पीसेस टाकून ते पाणी वेगळं करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते सगळं ड्राय होतील. नंतर तुम्ही एक फ्रेश अशा कॉटन क्लॉथवर ते सगळे पीसेस सेपरेट असे रात्री करून रात्रभर ठेवून द्यायचे, म्हणून जेणेकरून त्याच्यात काही पाणी राहणार नाही आणि ते छान प्रकारे ड्राय होऊन जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते सगळे पीसेस एका पॉटमध्ये मिक्स करून घेतले आणि नंतर मी इथे लोणच्याचा इन्स्टंट मसाला मिक्स विकत घेतला आहे. हा हाती ब्रँडचा आहे, यांनी कलर खूप छान येतो. आणि साईड बाय साईड मी एक ऑइल ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी हिंग घालून बंद करून ठेवलेलं आहे. ऑइल गरम झाल्यावर जेव्हा ऑइल हा रूम टेम्परेचरवर येईल तेव्हा त्यात मसाला टाकून त्यात ऑइल छान प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मसाला हा तेलात टाकत नाही आहे, कारण खूपदा काय जर तेल जास्त गरम असेल तर मसाला जळला जातो, म्हणून मी तो मसाला डायरेक्ट या पीसेसमध्ये टाकला आणि वरतून मी रूम टेम्परेचरवरचा ऑइल आणि हिंग याची हे टाकून त्याला छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की मसाला हे पीसेस हे चांगले मसाल्याने ओव्हरकोट झालेले आहे. तर हे मी अशा प्रकारे मिक्स केलेले मसाले आणि ऑइल तुम्हाला 1 ते 2 दिवस ठेवायचं आहे. 1-2 दिवसानंतर ते मसाले छान त्या पीसेसमध्ये मुरून जातात आणि नंतर तुम्ही ते काचच्या जारमध्ये एम्प्टी करू शकता. तर इथे मी एक जार विकत घेतलेला आहे. लोणचं जेव्हा आपण खाली करतो तेव्हा ही काळजी घ्यायची की जार आणि आपला जो चम्मच स्पून आहे तो ओला नसला पाहिजे. ही काळजी आपल्याला नेहमी लोणचं बनवताना घ्यावी लागते. तर इथे त्या फ्रेश ग्लास जारमध्ये मी ते सगळं लोणचं इथे खाली करत आहे. अशा प्रकारे तुम्ही इन्स्टंट लोणचं तुम्ही घरी बनवू शकता आणि हा लोणचं 5 ते 6 महिने पण छान राहतो. फक्त काळजी ही घ्यायची आहे की पाण्याचा टच यायला नको, म्हणजे आपला चम्मच हा नेहमी कोरडा असावा हवा आणि लोणच्यामध्ये ऑइल हा जास्त प्रमाणात असायला हवं, जेणेकरून ते सगळे लोणच्याचे जे फोड आहे ते ऑइलमध्ये कवर्ड झाले पाहिजे. तर इथे मी ते सगळं लोणचं या पिकल जारमध्ये एम्प्टी करून घेतलं आणि अशा प्रकारे मी इथे इन्स्टंट लोणचं घरी बनवले आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे माझा हा इन्स्टंट मँगो पिकल हा रेडी आहे. ते छान प्रकारे मी ते पूर्ण एम्प्टी करून घेतलं आणि याला लीड क्लोज करून घेतलं. सो माझा हा इन्स्टंट मँगो पिकल रेडी आहे. इथे तुम्ही बघू शकता. मला असं वाटत होतं की थोडं तेल कमी आहे, म्हणून मी परत फ्रॉम the top again मी काही ऑइल गरम करून त्यात ॲड करून घेतलं, जेणेकरून ते फ्रेश राहणार. So thank you for watching. Don't forget like, share, subscribe. Bye.